नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल पार्टी स्टार्टर रेसिपी पाहणार आहोत. समोसेच आहेत, पण समोशांना आपण वेगळा आकार दिलेला आहे, एकदम मस्तपैकी असा युनिक असा. चला तर आपण आता या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी 1 कप मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, 2 चमचे तूप घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धणे पावडर, 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी बाउल घेतलेला आहे स्टीलचा, त्यामध्ये आपण आता 1 कप मैदा घालणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये ओवा घालायचा आहे, जिरं घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स करायचं आहे. बघू शकता आपलं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आपण आता या मिश्रणामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता. त्यानंतर हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता असं करून घ्यायचं आहे. बघू शकता असं झालं पाहिजे. त्यानंतर आपण या मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. चांगलं मळून घ्यायचं आहे. मिश्रणाचा आपल्याला या डो तयार करायचा आहे. बघू शकता तुम्ही, चांगलं मळून घ्यायचं आहे. बघू शकता असा डो झाला पाहिजे. असा डो मी करून घेतलेला आहे. आपण आता हा 15 मिनिटं थोडा रेस्ट करायला ठेवून द्यायचा आहे बाजूला. बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी दुसरा बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता बटाटा आहे उकडलेला, तो असा किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचा आहे. शक्यतो बटाटा किसूनच घ्या. बघू शकता तुम्ही.
असा मी बटाटा किसून घेतलेला आहे. बघू शकता बटाटा आपला किसून झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये बेसिक मसाले घालणार आहोत. हळद घालायची आहे, त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट मसाला घालायचा आहे, चाट मसाला घालायचा आहे, आमचूर पावडर घालायची आहे. माझ्याकडे लिंबाचा रस नव्हता म्हणून मी इकडे आमचूर पावडरचा वापर केलेला आहे. त्यानंतर धने पावडर घालायची आहे, कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालायचं आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवरचं पीठ नसेल तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण सगळं मिक्स करून घेणार आहोत. या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. बघू शकता तुम्ही, असा मी डो तयार करून घेतलेला आहे. आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मैद्याच्या पिठाचा जो आपण डो तयार केलेला त्याचे असे मी 4 गोळे करून घेतलेले आहेत. त्यानंतर इकडे मी पोलपाट घेतलेला आहे. आपण आता त्याच्यावर एक असा गोळा ठेवायचा आहे. पोळी कशी लाटतो तशीच हे लाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, इकडे पिठाचा वापर नाही केला आहे मी, मस्तपैकी अशाच लाटून होतात. बघू शकता अशा 4 पोळ्या आपल्याला करायच्या आहेत लाटून. बघू शकता थिकनेस अशी एवढी जाडी पाहिजे. अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आपण आता या पोळीवर स्टफिंग ठेवणार आहोत. हे स्टफिंग आहे ते सगळीकडे असं स्प्रेड करायचं आहे, पसरवायचं आहे स्पॅच्युलाच्या साहाय्याने. बघू शकता असं मी करून घेतलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर त्याच्यावरती दुसरी पोळी ठेवायची आहे. बघू शकता हाताच्या साहाय्याने असं प्रेस करून घ्यायचं आहे सगळी बाजूने. त्यानंतर पिझ्झा कटरच्या साहाय्याने असं कट करून घ्यायचं आहे. याचे चौकोनी आकार द्यायचा आहे याला. बघू शकता असा मी चौकोनी आकार दिलेला आहे. त्यानंतर असं एक घ्यायचं आहे व असं फोल्ड करायचं आहे. एकदम सोपी आहे. तुम्हाला जर असं जमत नसेल तर तुम्ही अशा चौकोनी आकाराने तळलात तरी चालेल. बघू शकता बाकीचे पण मी असेच करून घेतलेले आहेत. बघू शकता असे करून घेतलेले आहेत मी. आपण आता हे तळून घेणार आहोत, म्हणजेच डीप फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला आता हे.
नेहमीप्रमाणे कढईमध्ये तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये हे पार्टी स्टार्टर स्नॅक्स आहे तो घालायचा आहे, म्हणजेच फ्लॉवर समोसे. मस्तपैकी असे मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. प्रथम मी इकडे तेल आहे ते चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम इकडेही मी मंद आचेवरच ठेवलेली आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्तपैकी असा कलर आलेला आहे आपल्या स्नॅक्सला. आपले पार्टी स्टार्टर स्नॅक्स तयार झालेला आहे. तुम्ही हे पुदिन्याची चटणी, गोड चटणी, टोमॅटो केचप याच्याबरोबर पण खाऊ शकता मस्तपैकी. माझी ही Diwali special party snacks flower samosa ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.